दीर्घायुष्य होण्यात काय अर्थ आहे? 100-100 वर्ष जगले आणि गुरवळीत राहिले. बायका पोरांमध्ये शेंडी सगट काय काय केलं महाराज? 100 वर्ष जगले म्हणले, यांना फार आयुष्य प्राप्त झालं. आणि काय केलं? जन्मभर शेळ्याचे खांड सांभाळले, गुरवळले आणि काहीच नाही, फक्त लेकरा बाळाचं पाहत राहिला. जन्म फार मोठं आयुष्य मिळालं. काय काय केलं आयुष्यात त्याची मुलाखतच घेतली. म्हणजे तुम्ही 100 पार केली, काय काय पराक्रम केले सांगा. ते म्हणले बापाच्या घरी शेळीचं शेपूट सुद्धा नव्हतं. <laughs> आता कस काय मन असेल हे मला माहित नाही महाराज, पण ती म्हणतात ते. हा, या फकड्याने हे जेवढं दिसतं ना तेवढं त्यांनी नजर पुरत नाही एवढं घेऊन ठेवलं. हे केलं त्यानं जन्मभर. शेजाऱ्याचे तुकडे घेतले, त्याच्यात लेवल केली, त्याच्यात पाईपलाईनी केल्या, त्याच्यात 2-3 बोर घेतले, त्याच्यात त्यांनी आणखी काय काय कौतुक केलं. आणि हे करता करता हे सगळं त्यांनी केलं आणि मेले. आणि मेल्यानंतर त्याला कुठेतरी न्यायचं तर म्हणले याच्यातच जाळा. मग त्याच वावरात जाळले, तिथंच त्यांनी त्याचा सगळा खाकाना झाला, राखही त्याच्यातच मिसळली. आणि काय केलं शेवटी माती. आमचे भाऊ म्हणायचे काय केलं तुझ्या जन्माला येऊन? माती. 100 वर्ष त्यांनी जगला आणि शेवटी माती करून मेला. काय फायदा झाला? 100 वर्ष जगला आणि हे असे कुटाने करून मेला. काय आयुष्य मिळालं? म्हणजे दीर्घायुष्य झालं. अरे दीर्घायुष्य होण्यापेक्षा दिव्य जीवन झालं पाहिजे, दिव्य जीवन झालं पाहिजे. दीर्घ जीवन होण्यापेक्षा दिव्य जीवन, दिव्यजीवी झालं पाहिजे. दीर्घजीवी आणि दिव्यजीवी याच्यात फरक आहे. ज्ञानोबाराय 22च वर्ष आपल्या सगळ्यांच्या बरोबर चालत फिरत राहिले. ते काय करू शकत नाही, सगळं काय करतात, पण सगळं कार्य त्यांनी आटोपलं, आपल्याकरताच बसले महाराज एका जागेवरती. दिव्य जीवन आहे, त्यांच्यासारखं कोणाचं जीवन आहे महाराज? आद्य जगद्गुरु श्रीमद शंकराचार्य 32च वर्षाचं आयुष्य मिळालं, पण 3 वेळेला भारत भ्रमण केलं, धर्मपीठांची स्थापना केली. अरे आचार्य जर नसते तर आपलं काय झालं असतं पुढे? खरं सांगा, त्यांचे उपकार आहेत आपल्यावरती. हे आमचं जीवन आम्ही त्यांच्या चरणावर समर्पित केलं, एवढी धावपळ का करतो? एखाद्यानं तरी करावे निदान.